जर तुम्ही रात्रीच्या वेळी साधारण 12, 12:30ला एखाद्या हायवेवरून आपल्या 4-5 मित्रांबरोबर एखाद्या ऑटोनी येत असाल आणि अचानकच तुमच्या समोर रोडच्या मध्ये एक भला मोठा उभा राहिलेला माणूस जो तुमच्या रिक्षाकडे असं खाली बघतोय तसा दिसला तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, अशा सत्य हिस्टॉरिकल हंटेड मिस्टिरियस गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता वळूया ह्या स्टोरीकडं. मित्रांनो, ही जी घटना घडली होती ह्या घटनेला आज 25 वर्ष पूर्ण झालेत. मित्रांनो, ही घटना पुण्यामध्ये राहणाऱ्या पेठ एरियामध्ये राहणाऱ्या 5 मित्रांबरोबर घडली होती. मित्रांनो, दरवर्षी मार्च महिन्यामध्ये सातारा पुसेगाव खातगुण म्हणतात त्या एरियाला, तिथं राजे बक्सार साहेबांची एक दरवर्षी यात्रा भरते आणि त्या यात्रेला हे जे 5 मित्र आणि यांच्या एरियातले लोक भरपूर जातात. म्हणजे पुण्यामध्ये राहणारे हे जी लोक आहेत हे त्या यात्रेला साताऱ्यामध्ये पुसेगावमध्ये जातात. मित्रांनो, असंच एकदा यात्रेची पालखी होती. ज्या दिवशी पालखी निघणार त्या दिवशी हे मित्र निघाले इथनं पुण्यातून. त्यांनी आपले 4-5 मित्र घेतले आणि त्यातला एक रिक्षा ड्रायव्हर होता, त्याला रिक्षा घ्यायला लावली आणि हे पालखीला जाण्यासाठी निघाले साताऱ्याला. आता ही पालखी कशी असती की दुपारी म्हणजे दर्ग्यातून 12 वाजता निघती आणि संध्याकाळी 4, 4:30, 5 पर्यंत, उदाहरणार्थ 5:30 पर्यंत ही दर्ग्यात जाते. मग यांनी काय केलं की हे सकाळी 10 वाजता निघाले आणि हे साधारण 3, 3:15ला तिथं पोहोचले. आता यांनी तिथं गेल्यानंतर देवाचं दर्ग्याचं दर्शन वगैरे घेतलं आणि जी पालखी दर्ग्यामधनं आली होती बाहेर, त्याला तिथं पद्धत आहे की पालखीला खांदा द्यायचा असतो. ह्यांनी खांदा वगैरे दिला आणि तिथं एक म्हणजे बकरं वगैरे मारतात, त्याला बोलतात की देवाचा प्रसाद आहे, ते जेवण असतं. आता यांनी दर्शन वगैरे घेतलं, पालखीला खांदा वगैरे दिला, यांचं सगळं पूर्ण झालं. आता हे जेवायला गेले. आता हे 4, 4:30ला जे लोक येतात यात्रेला ते सगळ्यांना जेवायला बोलवतात. ते तिथं असे एक पालं ठोकून राहतात. तर हे जेवले वगैरे तिथं आणि तिथनं ते पुन्हा खातगुणमधनं हे निघाले. आता हे खातगुणमधनं निघाले तर यांना साताऱ्यात यायला हळूहळू हळू साधारण 1.5 1.75 तास गेला. आता हे साताऱ्यात आले, त्यातल्या दोघा जणांचं जे मागं चौघं बसले होते त्यातल्या दोघा जणांचे नातेवाईक साताऱ्यात राहायचे.
त्यामुळं यांनी आपल्या नातेवाईकांकडे गेले, त्यांच्या इथं गप्पा गोष्टी केल्या, थोडंफार रिलॅक्स झाले. आता त्यांच्या नातेवाईकांनी हट्ट काय केला की आता आलाय तर जेवण रात्रीचं करूनच जावा, तुम्ही काय रिक्षा आणली, असं पण नाही की तुम्हाला ST सुटल हे ते आहे रिक्षा, तुम्ही जेवण करून घ्या. आता यांनी काय केलं की नकार दिला, की ते जे दोन मित्र होते त्यांनी नकार दिला की नको नको, आम्हाला उशीर होतो, आम्ही बाहेरच जेवणार आहे. तर कसं आहे, आम्हाला याला उद्या सकाळी रिक्षावाल्याला पण सकाळी लवकर जायला लागतं, तो आमचा मित्र आहे, त्याला घेऊन आम्ही मुद्दामूनच आलोय, त्याला आग्रह करून आणलाय. तर त्यांनी तिथनं साताऱ्यातनं हे साधारण 10:30 11च्या सुमारास त्यांच्या पाहुण्याच्या घरातून निघाले. आता हे जे 5 जण होते हे सातारा स्टँड पाशी एक म्हणजे छोटीशी खानावळ आहे, तिथं अंडा करी भरपूर प्रसिद्ध आहे आणि कारंडे हॉटेल, त्या जे खानावळचं नाव कारंडे, त्या तिथं गेले. तिथं भरपूर म्हणजे रोज सतत रिक्षावाले तिथं जेवायला येत असतात आणि ती रात्री खूप उशिरापर्यंत चालू असते. आता हे तिथं पोहोचले तर 12-1 वाजले होते, 12 म्हणजे 11:45 12चा टाइम होता. आता हे तिथं गेले, यांनी अंडा करी वगैरे सगळं खाल्लं विल्लं, त्यांनी पोटभर जेवले आणि आता हे तिथून पुण्याच्या दिशेला निघाले. आता हे गाडीमध्ये सगळ्या विषय चालले होते चौघा जणांचे. तो रिक्षावाला जो यांचा मित्र होता तो गप्पा मारतोय, हे ते यांचे भरपूर विषय रंगले होते. गप्पा मारत आपले पुण्याच्या दिशेला येत होते. साधारण 12:30 12:45ची वेळ होती आणि हे पुण्याच्या दिशेला निघाले. आता यांच्या बोलण्याच्या नादामध्ये आहे ना, त्या जो यांचा जो मित्र होता रिक्षावाला, त्याला समजलं नाही की पुण्याचा रस्ता जो सरळ आहे तो रस्ता त्यांनी सोडला आणि तिथून वाई मार्गी वाईच्या दिशेला निघाला. आता रात्रीची वेळ होती, यांच्या गप्पा चालल्या होत्या, ह्यांना कोणालाच काय माहित नाही की हा नक्की गाडी घेतोय कुठं, हे गप्पांमध्ये रंगले होते. आता काही पुढे गेल्यानंतर म्हणजे साधारण साताऱ्याच्या तिथनं जो रोड आहे त्याच्या आत वाईच्या थोडा अलीकडं इथपर्यंत पोहोचले. आता त्याच्यातला एक जण होता तो बाहेर बोलला, अरे थांबव रे रिक्षा जरा, मला लघवी करायची. त्यांनी रिक्षा थांबवायला लागली. तो बघतोय तर का, अरे बोलला हे कुठं आलो आपण, पुण्याचा रोड नाही हा. आता तो जो रिक्षा ड्रायव्हर होता तो बोलला, अरे नाही बरोबर आहे ना, ह्याच रोडने. अरे बोलला तुला एवढं कळलं नाही करावं, येताना आपण कुठल्या रोडने आलो आणि तू कुठं घेऊन चालला. आता ह्यांना कळून चुकलं की बोलण्याच्या नादामध्ये आपण वाई मार्गी चाललोय. आता हे सगळेजण त्याला बोलले, अरे कशाला राव उगाच लक्ष द्यायचं नाही ते. हे बोलले वळव रिक्षा आणि चल. आता हे जिथं लघवीला थांबले होते, हा जो मित्र त्यांच्यातला तो खाली उतरून ह्या रिक्षावाल्याशी बोलत होता. तो रिक्षावाला एकच बोलत, नाही रे ह्याच रोडने आलो, पुढंच आहे पुढंच आहे. आता ह्यांची ती चर्चा चाललीच होती की नाही इकडे नाही इकडे इकडे नाही इकडे चल तू.
आता तो रिक्षावाला काय बोलला की अरे थांब जरा, मला आठवतंय, आपण ह्याच रोडने आलो, तुम्ही बसा, बघू चल. आता त्यांनी रिक्षा स्टार्ट केली आणि तो त्याच रोडने पुन्हा वाई मार्गीच चालला होता सरळ. आता पुन्हा तो त्याच मार्गी सरळ चाललाय, तर अचानकच हे जे मागं बसले होते आणि तो रिक्षावाला होता, त्याचं लक्ष आहे ना, तो जो रोड होता स्ट्रेट होता, त्या रोडच्या आजूबाजूला अशी मोठी वडाची झाडं होती, तो सरळ रस्ता होता. त्यांच्या ज्या लाईटच्या ज्या उजेडात जेवढं, रिक्षाच्या ज्या लाईटमध्ये जेवढं दिसत होतं तेवढं यांना दिसत होतं पुढचं. पण जो रिक्षा ड्रायव्हर होता त्याला पुढं लक्ष गेलं तर एका झाडाला टेकून साधारण 16 ते 15 फूट माणूस, ज्यांनी व्हाईट धोतर घातलंय, वर काहीतरी असा कुर्ता टाईप घातलंय आणि डोक्यावर फेटा आहे आणि तो त्या झाडाला टेकून ह्यांच्या रिक्षाकडे असा वाकून बघत होता. आता हे बघून तो घाबरला आणि तो मागच्यांना म्हणाला, अरे कोणतरी माणूस थांबलाय बघ ना, अरे केवढा आहे हा, केवढा आहे. हे बोलस तोपर्यंत यांनी लक्ष गेलं, बघतायत तर काय, तो माणूस खरंच 15-16 फूट त्या अंधारामध्ये उभा राहिलेला दिसला. त्यांनी असा व्हाईट कलरचा फेटा घातला होता. ते बघून हे बोलले, अरे तो माणूस नाहीये, थांबव थांबव थांबव. आता ह्यांनी रिक्षा थांबवली, पण तो माणूस आहे ना हळू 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 असं वाटत होतं की यांच्या जवळ येतोय रिक्षाच्या. तर हे सगळे ओरडले, अरे वळव रिक्षा, तू वळव रिक्षा. ह्यांनी त्याच्या माणसाच्या समोर जो जसा जवळ येत होता तशीच त्या रोडवरनं उलटी रिक्षा घातली आणि पुन्हा फुल स्पीडमध्ये निघाले. आता हे एवढे घाबरले होते, रिक्षा ड्रायव्हर पण एवढा घाबरला होता की त्याची डेअरिंग पण नव्हती होत की रिक्षाच्या काचमधनं मागं बघावं की गेला का नाही आहे. त्यांनी तरी कसं बसं हिंमत बांधून डाव्या साईडच्या काचमधनं पाहिलं. बघतोय तर काय, तो माणूस लिटरली तिथंच थांबलाय, पण तेवढ्या अंधारामध्ये पण त्याचा जे चेहऱ्याची ठेवण होती ती त्याला दिसत होती की एवढा विचित्र तो रागाने ह्या रिक्षाकडे बघत होता. आता यांनी कशी बशी रिक्षा फुल जोरात ताणली, खूप घाबरले होते. आता हे मेन रोडला लागले, पुन्हा सातारा पुणे रोडला लागले. आता खूप लांब आले होते, त्यामुळं त्यांना खूप ताण पण लागली होती. तर ह्यांनी जे मागे बसलेले ते बोलले की कुठंतरी लाईट बघून एखादा ढाबा बिबा बघ, काहीतरी बघ आणि तिथं थांबव. तर ह्यांनी गाडी रिक्षा काढली पुण्याच्या दिशेला आणि काही पुढे आल्यानंतर एक बाजूला रोडच्या लेफ्ट साईडला त्यांना एक ढाबा आणि पानटपरी दिसली. ह्यांनी लगेच तिथं गाडी घातली, रिक्षा, उतरले आणि पाणी वगैरे पेले आणि शांत बसले. आता त्यांची जी अवस्था झाली होती ना, ते बघून असं जाणवत होतं लोकांना पण जे तिथं होते की यांच्याबरोबर काहीतरी झालंय किंवा काहीतरी मोठा कांड झालाय, हे खूप घाबरलेले. तर आता ते थोडे रिलॅक्स झाले, पण कुणी विचारलं नाही त्यांना. मग ते पानटपरीमध्ये आले, कुणी कुणी काय गुटखा खायचा होता, गुटखा घेतला, तंबाखू घेतली आणि ते तिथंच खात होते. तर ते पानटपरीवाल्यांनी त्यांना विचारलं की काय झालं, तुम्ही आल्यापासून बघतो तुम्ही खूप घाबरलेले, एकदम पटपट पाणी पिलं आणि आजूबाजूला बघत होते, काय झालंय काय?
त्यातला जो रिक्षावाला होता तो म्हणाला, भाऊ आत्ता आहे ना आम्ही यात्रेला आलो होतो, ती खातगुणची यात्रा असती तर आम्ही दरवर्षी येतो, पण यावर्षी काय झालं राव मला कळलंच नाही की मी रस्ता सोडलो पुण्याचा आणि वाई मार्गी गेलो आणि तिथं आम्हाला असं असं दिसलं, असा असा इन्सिडेंट आमच्याबरोबर घडला. ते ऐकून तो टपरीवाला त्यांना काय म्हणाला, तुम्ही कसे काय वाचले मग? आता हे 5 जण पण असे शांत, तो असा बोललो. परत तो म्हणाला, तुम्ही वाचले कसे? कारण की आजपर्यंत त्या एरियामध्ये त्या माणसाचे तो जो आहे काय प्रकार त्याच्या तावडीतून कोणी सुटलं नाही, तुम्ही कसे सुटले, तुम्ही कसे वाचले? आता ह्यांना तर काय बोलताच येईना. ते बोलले काय माहित नाही आम्हाला, काय आम्ही आलो बाबा इथपर्यंत. तर त्या जो पानटपरी आला होता त्यांनी पुन्हा विचारलं की तुम्ही नक्की साताऱ्यात कुठं आलता? तर हे सगळे म्हणाले आम्ही साताऱ्यात नव्हतो आलो, आम्ही पुसेगावला गेलो होतो, तिथं बाबांची राजे बाक्सर बाबांची यात्रा असती, दरवर्षी आम्ही येतो, यावर्षी आलो होतो. तर तो पानटपरीवाला म्हणाला, तिथनं काय आणलं होतं का तुम्ही?